Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
मार्कंडा येथे महाराजस्व अभियान. मेटीखेडा कळंब तालुक्यातील मेटीखेडा मंडळातील मार्कंडा कोळेझरी गट ग्रामपंचायत येथे महाराजस्व अभियान यशस्वीरित्या पार पडली. तहसीलदार धीरज थूल यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेल्या या कार्यक्रमामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना विविध शासकीय योजनांचा आणि दाखल्यांचा लाभ एकाच ठिकाणी मिळाला. कार्यक्रमाची उद्दिष्टे: या अभियानाचा मुख्य संदेश आणि विद्यार्थ्यांना, शेतकऱ्यांना, निराधार लोकांना विविध सरकारी कागदपत्रे आणि दाखले घेण्यासाठी तालुका कार्यालयांपर्यंत पायपीट करावी लागू नये हा होता. त्यामुळेच एका छताखाली विविध सरकारी विभागांचे कर्मचारी उपस्थित राहून नागरिकांची कामे केली. या अभियान अभियानात मिळालेले लाभ: आरोग्य शिबिर, अग्रिस्टाक नोंदणी, निराधार नोंदणी यांसारख्या सेवा पुरवण्यात आल्या. सातबारा फेरफार, उत्पन्न प्रमाणपत्र, जातीचे प्रमाणपत्र, रहिवासी दाखला यांसारख्या तीनशे शहाऐंशी पेक्षा जास्त विविध दाखल्यांचे वाटप करण्यात आले. पीएम किसान, आयुष्यमान कार्ड, आधार अपडेट, जन्म दाखला आणि रेशन कार्ड यांसारख्या योजनांचीही कामे करण्यात आली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सरपंच अश्विनी दिलीप पवार होत्या, तर उपसरपंच गौतम थुल यांनी उद्घाटन केले. या प्रसंगी तहसीलदार धीरज थुल, नायब तहसीलदार अनिल राजगुरे, आरोग्य अधिकारी डॉक्टर आशिष कांबळे, वनरक्षक जीवन अमृत मेश्राम, मंडळ अधिकारी ज्ञानेश्वर गरकड, अंगणवाडी सेविका, स्वस्त धान्य दुकानदार निजार गिलानी आणि इतर अनेक अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. मार्कंडा आणि परिसरातील नागरिकांनी या अभियानाचा मोठ्या संख्येने लाभ घेतलेला आहे. यवतमाळ प्रतिनिधी पवन जाधव.